नमस्कार, मी रेश्मा आणि तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण नाश्त्याच्या प्रकारांपैकी एक सोपा प्रकार बघणार आहोत जो बहुतेक महिलांना करायला खूप आवडतो, तो म्हणजे ढोकळा. आता बघून तुम्हाला कळलंच असेल की मी आज ढोकळा बनवला आहे. ढोकळा कसा बनवायचा, त्याचबरोबर तुमचा ढोकळा स्पंजी होत नाही, ढोकळा फुलत नाही किंवा ढोकळा खाताना घशामध्ये अडकतो, तर हे सगळं होऊ नये याच्यासाठी मी काही टिप्स सांगणार आहे आणि माझ्या पद्धतीने मी ढोकळा कसा बनवते ते देखील दाखवणार आहे. आणि आज मी तुम्हाला परफेक्ट मेजरमेंट सांगणार आहे, म्हणजे परफेक्ट प्रमाण कसं घ्यायचं ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला ढोकळा बनवायला खूपच सोपं जाईल. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला एक असं भांडं घ्यायचं आहे. तुम्ही केवढ्या क्वांटिटीमध्ये ढोकळा बनवाल त्या क्वांटिटीच्या हिशोबाने आपल्याला भांडं घ्यायचं आहे. आणि हा मी चमचा वापरलेला आहे एवढ्या साईजचा. तर या चमच्याचं माप घेऊनच मी तुम्हाला पूर्ण मेजरमेंट सांगणार आहे. तर मी इथे पिठी साखर वापरलेली आहे, 2 चमचे पिठी साखर घेतली, अर्धा चमचा मीठ वापरलेला आहे. मीठ कमी वाटलं तर नंतर आपण घालू शकतो, पण सध्यासाठी मी अर्धा चमचाच वापरलेला आहे. तर याच चमच्याचा वापर करून याच्यामध्ये मी तेल घालणार आहे. तर 3 चमचे एवढं मी तेल वापरलेलं आहे. आता पहिल्यांदा आपल्याला मीठ, तेल आणि साखर एवढंच घालायचं आहे आणि या तेलामध्ये ही साखर आणि जे मीठ आहे ते व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचं आहे. जवळजवळ मी 4 मिनिटांपर्यंत याला फेटून घेतलेलं आहे. तर मी चमच्यानेच फेटून घेते कारण क्वांटिटी कमी आहे. जर जास्त क्वांटिटीमध्ये असेल तर व्हिस्कर वापरला तरी चालेल, व्हिस्करने जरासं लवकर होतं, पण हे कमी आहे सो मी चमच्यानेच याला फेटून घेते. तर आता 3 मिनटं झालेली आहेत. 3 मिनटापर्यंत मी हे फेटून घेतलं आणि बरोबर तिसऱ्या मिनटाला आपल्याला याच्यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे. तर 1 चमचा एवढा मी लिंबाचा रस याच्यामध्ये वापरलेला आहे. थोडंसं लिंबू पिकायला आलेलं, त्याच्यामुळे लिंबाचा कलर असा चेंज दिसतोय, म्हणजे रसाचा जो कलर आहे तो चेंज दिसतोय. आता लिंबूचा रस घातल्यानंतर बरोबर 1 मिनिटभर आपल्याला परत हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. तर बघू शकता 1 मिनिटभर याला मी परत एकदा फेटलेला आहे. कलर थोडासा चेंज झालेला आहे, म्हणजे टोटल मला 4 मिनटं लागलेली आहेत. तर तूप, साखर, मीठ आणि लिंबूचं जे बॅटर आहे ते व्यवस्थित फेटून घेतलं पाहिजे. तर ही देखील एक महत्त्वाची टिप्स आहे, ही देखील तुम्ही लक्षात ठेवा. आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे ते म्हणजे हळद. तर हळद मी अगदी चिमूटभर वापरलेली आहे. हळद आपल्याला इथे जास्त वापरायची नाही. याच्यामुळे काय होतं की ढोकळ्याला आपल्या कडवटपणा येऊ शकतो जास्त झाली तर, किंवा ढोकळ्याचा कलर हा लालसर होतो, म्हणजे ज्यावेळी ढोकळा आपला बेक होतो त्यावेळी त्याचा कलर आहे तो जास्त लालसर होतो, त्याच्यामुळे दिसायला तो चांगला दिसत नाही. आता आपल्याला घालायचं आहे ते म्हणजे बेसन पीठ. तर बेसन पीठ कधीही घेताना ते चावूनच घेतलं पाहिजे. जर ते आपण चावून घेतलं नाही तर ढोकळा हा चिवट होतो, म्हणजे ढोकळा आपला व्यवस्थित फुलत नाही याच्यामुळे.
तर आता मी एक वाटी एवढं बेसन पीठ याच्यामध्ये घातलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही माझी वाटी केवढी आहे ते. अगदी छोटी वाटी नको, एवढ्या साईजची जर तुमच्याकडे वाटी असेल तर ती तुम्ही वापरू शकता. छोटी वाटी असेल तर 2 वाट्या तुम्ही बेसन घालू शकता, तसं काही नाही. पहिल्यांदा जे बेसन पीठ आहे ते याच्यामध्ये सुकंच मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आता पाणी किती लागणार ते देखील मी तुम्हाला दाखवते. तर मी इथे ज्या वाटीने पीठ घेतलं होतं ती फुल वाटी भरून मी पाणी घेते आणि मला किती पाणी लागेल ते मी तुम्हाला सांगते. प्रत्येकाला पाणी सेमच लागेल असं नाही. काही काही बेसन अशी असतात जी खूप फाईन असतात, म्हणजे अगदी गव्हाचं पीठ असतं तशी असतात, आणि काही काही बेसन असतात ती अशी रवाळ असतात. म्हणजे शक्यतो आम्ही ज्यावेळी गोव्यामध्ये बेसन घेतो त्यावेळी ते थोडंसं रवाळ असतं, ते एकदम फाईन नसतं गव्हाच्या पिठासारखं. पण आता मी जे बेसन वापरले ते रवाळ असं नाही आहे, एकदम फाईन आहे, कारण हे गावाकडचं बेसन आहे. इकडे बेसन चांगलं भेटत नाही, त्याच्यामुळे मी गावाकडूनच बेसन घेऊन येते. तर पहिल्यांदा मी अर्धी वाटी याच्यामध्ये पाणी घातलेली आहे आणि विस्करने आपण याला व्यवस्थित ढवळून घ्यायच्या, म्हणजे जर गुठ्या झाल्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या. आता हे जे बॅटर आहे ते 5 ते 6 मिनिटभर आपल्याला फेटून घ्यायचं आहे, ज्याच्यामुळे आपला ढोकळा हा खूप जाळीदार होतो. ही देखील एक महत्त्वाची टिप्स आहे. तर आता अजून थोडंसं पाणी लागणार आहे, तर थोडंसं पाणी मी अजून घालते. आता हे अर्धा वाटी पाणी शिल्लक राहिलेलं आहे, त्याच्यातलं थोडंसं घातलं आहे, पाव वाटी पाणी अजून शिल्लक राहिलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून बघूया की बॅटर आपलं व्यवस्थित होतं आहे की नाही. तर अजून मी एक तुम्हाला टिप्स सांगते. जर बेसनची तुम्ही कुठची रेसिपी बनवत असाल, जसं की पकोडे किंवा बेसनची पोळी वगैरे, तर पहिल्यांदा जास्त पाणी घालायचं नाही, कारण बेसनला जास्त पाणी लागत नाही, ते लगेच पातळ होतं. आता तुम्ही बघू शकता हे जे बॅटर मी मिक्स केलं आहे त्याची कन्सिस्टन्सी आपल्याला अशी पाहिजे. आता मी तुम्हाला चमच्याने दाखवते, ज्याची एक धार पडली पाहिजे. आता बघून तुमच्या लक्षात आलंच असेल. त्याच्यामुळे आता आपल्याला अजून याच्यात पाण्याची गरज नाही. तर पाव वाटी एवढं माझं पाणी इथे शिल्लक राहिलेलं आहे. तर जे आपण बॅटर बनवून घेतलं आहे ढोकळ्यासाठी, तर ते आपल्याला 10 मिनटासाठी असं झाकून ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला एक काम करायचं आहे. गॅसवरती एक मोठं पातेलं ठेवायचं, ज्याच्यामध्ये ढोकळा बनवायचा आहे ते याच्यामध्ये राहिलं पाहिजे असं पातेलं ठेवायचं, म्हणजे त्याच्यापेक्षा मोठं. त्याच्यामध्ये मी एक तांब्या पाणी घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी स्टँड देखील ठेवून घेतलेला आहे. स्टँड पहिल्यांदाच ठेवलं, कारण नंतर पाणी गरम झालेलं असतं, त्याच्यामुळे स्टँड ठेवायला गेलो हात वगैरे भाजू शकतो, त्याच्यामुळे शक्यतो स्टँड हे पहिल्यांदाच ठेवा, कारण पाणी आपलं उकळलेलं असतं आणि उकळलेल्या पाण्याच्या हातावरती शिंतोड्या उडू शकतात, त्याच्यामुळे पहिल्यांदा स्टँड ठेवलेलं चांगलं. तर 10 मिनटापर्यंत आपल्याला हे पाणी गरम करत ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तर आता आपण ढोकळा आपल्याला ज्या भांड्यामध्ये बनवायचा आहे त्याच्यामध्ये घालून घेऊया. तर मी हे असं छोटं भांडं वापरलेलं आहे जे नॉनस्टिक आहे. असं कंपल्सरी नाही की तुम्ही नॉनस्टिकच भांडं वापरा, तुम्ही कोणतंही भांडं वापरू शकता. तर या भांड्याला मी पूर्ण ऑइल ग्रीस करून घेतलेलं आहे. बटर पेपर असेल तर तो तुम्ही घालू शकता.
त्यानंतर याच्यात मी घालणार आहे इनो. तर इनोचा जो फ्लेवर आहे तो मी लेमन घेतला आहे. तुम्ही कोणताही वापरू शकता, प्लेन वापरू शकता किंवा आणि कोणताही वापरू शकता. तर इनोचं जे फुल पॅकेट असतं 5चं, तर त्याच्यातला अर्धं पॅकेट मी याच्यामध्ये घालणार आहे. इनो घातल्यानंतर आपल्याला हे बॅटर लगेचच मिक्स करायचं नाही, तर या इनोवरती आपल्याला 1 चमचा एवढं पाणी घालायचं आहे, जेणेकरून इनो हा ॲक्टिव्ह होईल. आता बघू शकता तुम्ही, फसफसून इनोवरती आलेला आहे. त्याच्यानंतर मग जो इनो आहे तो पूर्ण बॅटरमध्ये आपण मिक्स करून घ्यायचं. जवळजवळ 2 मिनिटभर आपण याला फेटून घ्यायचं, जेणेकरून इनो आहे तो व्यवस्थित सगळ्या बॅटरमध्ये मिक्स होईल. आणि सगळ्यात महत्त्वाची टिप्स ती म्हणजे अशी की इनो किंवा सोडा वगैरे घालायचा असेल तर तो तेव्हाच घालायचा जेव्हा आपल्याला तो पदार्थ बेक करायला किंवा शिजवायला, तळायला घ्यायचा असेल. जर तो आपण अगोदरच घालून ठेवला तर थोड्या वेळाने सोडा किंवा इनो जो असतो तो डिॲक्टिव्ह होतो. त्याच्यामुळे ज्यावेळी बनवायचं असेल त्यावेळीच इनोला घालायचं, त्याच्यामध्ये मिक्स करायचं. आता हे सगळं बॅटर आहे ते आपण याच्यामध्ये ओतून घेऊया. मला डोसा बनवताना सगळ्यात आनंद येतो ते म्हणजे एका पातेल्यातून दुसऱ्या पातेल्यामध्ये बॅटर ओतायला खूप भारी वाटतं ते ओतताना. तर आता सगळं बॅटर या पातेल्यामध्ये घालून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर काय करायचं, या भांड्याला आपण असं टॅप करायचं, जसं मी टॅप करते ते याच्यासाठी, कारण कुठे जर एअर असली किंवा जे बबल्स असतात हवेचे ते निघून जातील, याच्यासाठी असं याला टॅप करून घ्यायचं. टॅप करून झाल्यानंतर आपल्याला हे भांडं कढईमध्ये आपण जिथे मगाशी पाणी घालून ठेवलं होतं तिथे ठेवायचं आहे. आणि याच्यावरती असं एक झाकण ठेवायचं की पाण्याची जी वाफ आहे ती बाहेर येऊ नये. मी आता याच्यावरती परात ठेवते, त्या कढईवर राहील एवढी माझ्याकडे मोठी परात आहे, तर मी आता परात ठेवते आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. त्यानंतर 20 मिनिटभर आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. तर 20 मिनिटानंतर आपण बघूया. तसं 15व्या मिनिटाला तुम्ही चेक करून बघू शकता, अंदाज घेऊ शकता की अजून किती वेळ ठेवायचा आहे. मी देखील 15 मिनटं झाली होती त्यावेळी चेक करून बघितलं होतं, पण थोडासा बेक व्हायचा होता म्हणून मी अजून 5 मिनटं ठेवलेली आहे. त्याच्यानंतर असा चाकू वगैरे आतमध्ये घालायचा आणि तो बाहेर काढायचा. जर चाकूला वगैरे काही लागलेलं असेल तर आपला ढोकळा अजून बेक झाला नाही असं समजायचं, पण आता हा व्यवस्थित बेक झालेला आहे. आता ढोकळा आपल्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे, तोपर्यंत आपण तडक्याची तयारी करूया. तर ढोकळ्यावरती घालायचा हा जो तडका आहे तो तुम्ही अगोदरच बनवून ठेवला तरी चालू शकतो. ढोकळ्याची प्रोसेस करायला घ्यायच्या अगोदर बनवू शकता किंवा ज्यावेळी आपण 10 मिनिटांसाठी ढोकळा रेस्ट करण्यासाठी ठेवून देतो त्या वेळात आपण हा तडका बनवून ठेवू शकतो, कारण तडका असतो तो कायम थंडच घालायचा असतो, गरम गरम तडका आपण ढोकळ्यावरती नाही घालू शकत. तर मी इथे 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा भरून मी मोहरी घातलेली आहे. मोहरी आपल्याला चांगली तडतडू द्यायची आहे.
फोडणी देताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे, मोहरी आपली अजिबात कच्ची लागू नये. जर ती कच्ची राहिली आणि आपण ती ढोकळ्यावर घातली तर ढोकळ्याची जी टेस्ट आहे ती एकदम बेकार लागते. त्याच्यानंतर मी इथे 3 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, तर त्यामधून कापल्या आणि थोडं थोडंसं त्यांना उभं देखील कापून घेतले, जेणेकरून तेलामध्ये ती फुटू नये. आणि कधी पण मिरची ज्यावेळी तुम्ही तेलामध्ये घालत असाल त्यावेळी अख्खी मिरची तेलामध्ये घालू नये, तिला कुठेतरी चीर पाडावा. कुठेही जर आपण मिरचीला चीर पाडला नाही तर मिरची ही तेलामध्ये फुटू शकते आणि आपल्या अंगावरती वगैरे उडू शकते. तर याची काळजी घेऊनच आपण कुठलीही रेसिपी करायची. त्याच्यानंतर याच्यामध्ये कढीपत्त्याची थोडीशी पानं घातलेली आहेत आणि अर्धा चमचा एवढं हिंग घातलेला आहे. हिंग देखील तेलामध्ये आपण व्यवस्थित परतून घ्यायचं. हिंग घातल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो करायची आहे आणि त्यानंतर याच्यात आपल्याला घालायचं आहे चवीसाठी मीठ. तर अर्धा चमच्यापेक्षा थोडंसंच मीठ घातलेलं आहे, कारण ढोकळ्यामध्ये देखील मी मीठ घातलेलं होतं. त्याच्यानंतर अर्धा चमचा एवढी साखर घातलेली आहे. जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्या अंदाजानेच अर्धा चमचा एवढी साखर घाला. त्याच्यानंतर ज्या एक वाटीने मी बेसन घेतलं होतं त्याच एक वाटीने, म्हणजे ती एक वाटी भरून मी इथे पाणी वापरलेलं आहे. पाण्याचं असं काही नाही, तुमच्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त पाणी करू शकता. काही काही जणांना जास्त पाणी लागतं तर जास्त पाणी तुम्ही करू शकता. पण मार्केटसारखा जर ढोकळा बनवायचा असेल तर एक वाटी बेसनसाठी एक वाटी पाणी हेच योग्य राहील. आता 3 ते 4 मिनटं याला चांगली उकळी येऊ द्यायची, जेणेकरून जे सगळे फ्लेवर्स आहेत ते या पाण्यामध्ये उतरतील. आता बघू शकता अर्ध्या तासानंतर मी या ढोकळ्याला बघते तर ढोकळा व्यवस्थित थंड झालेला आहे. मी फॅनखाली वगैरे याला थंड करण्यासाठी ठेवलेले नाही, रूम टेम्परेचरवरतीच हा थंड झालेला आहे. त्याच्यानंतर याच्या साईडच्या कडा आपोआपच सुटलेल्या आहेत, तरी देखील थोडासा चाकू घालायचा कुठे चिकटलं वगैरे असेल तर, आणि काढून घ्यायचं. आता ज्या प्लेटमध्ये तुम्ही ढोकळा काढणार ती प्लेट घ्यायची, त्याच्यावरती आपल्याला हे पातेलं पलटी करून घ्यायचं आहे किंवा काय करायचं, पातेल्यावरती पहिल्यांदा ताट लावायचं आणि त्यानंतर मग ढोकळा पलटी करून घ्यायचं. त्यानंतर 3 ते 4 वेळा मागून या भांड्यावरती आपण थोडंसं मारून घ्यायचं. ढोकळा सहज निघून येईल, जास्त याच्यासाठी कष्ट लागत नाही. बघू शकता किती मस्तपैकी असा ढोकळा या पातेल्यापासून वेगळा झालेला आहे. आता आपल्याला याला कापून घ्यायचा आहे आणि याच्यावरती तडका घालायचा आहे. तर तुम्हाला जेवढ्या साईजमध्ये पीसेस पाहिजेत तेवढ्या साईजमध्ये याला कट करून घ्या. आता कापतानाच तुम्हाला समजत असेल की ढोकळा किती स्पंजी आणि मऊ झाला आहे ते. कापल्यावरती तो अगदी सहज वेगळा होतोय. मला हाताने त्याला परत असं धरून ठेवावं लागतंय, कारण मला या साईडने देखील पीस कट करून घ्यायचे आहेत.
तर बघू शकता किती मस्त असा ढोकळा तयार झालेला आहे, जाळीदार झालेला आहे, स्पंजी झालेला आहे. आता खाताना हा ढोकळा आपल्या घशामध्ये अडकणार देखील नाही. आता जास्त वेळ न घालवता याच्यावरती आपण तडका घालून घेऊया. तर बनवून घेतलेला तडका देखील व्यवस्थित थंड झालेला आहे. आता चमच्याच्या सहाय्याने आपण याच्यावरती तडका घालून घ्यायचा. जेवढा तुम्हाला कमी जास्त हवा असेल तेवढा तुम्ही याच्यावरती घालून घ्या. बघू शकता किती मस्त असा ढोकळा तयार झालेला आहे. अगदी मार्केटमध्ये मिळतो तसाच ढोकळा आपला इथे तयार झालेला आहे. तसंही ढोकळा बनवण्यासाठी आपल्याला जास्त कष्ट घ्यायची गरज नाही, त्याच्यामुळे घरच्या घरी अशा पद्धतीने ढोकळा नक्कीच करून बघा. मार्केटमधून आपण 30-35 रुपयाला एक पॅकेट घेऊन येतो, त्याच्यामध्ये 8 ते 9 पीसेस असतात. त्याच्यापेक्षा अशा पद्धतीने एका वाटी बेसनमध्ये घरच्या घरी जर ढोकळा बनवून बघितला तर काय वाईट आहे. आणि जर तुम्हाला मी सांगितलेली आजची ही ढोकळ्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चॅनलवरती जर पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करून जा. पुन्हा भेटूया अशाच मस्त मस्त आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत.